आरोही तिच्या सासू सासऱ्यांवर आज खूप जास्त चिडली होती. ती सासू सासऱ्यांना म्हणाली, आई बाबा, हे काय आहे? ही कुठली पद्धत आहे? तुम्ही दोघं बघावं तेव्हा माझ्या खोलीत येऊन बसलेला असता. या घरात काही प्रायव्हसीच नाही. बघावं तेव्हा तोंड वर करून येत असता. तुमच्या खोलीतला ए सी खराब झाला आहे याचा अर्थ अजिबात असं होत नाही की तुम्ही मी घरात नसेल तेव्हा तुम्ही माझ्या खोलीत येऊन बसावं. मी आजच अमितला सांगते की आपल्यासाठी दुसऱ्या घराची व्यवस्था कर म्हणून. आरोही तिच्या मैत्रिणीच्या घरी बर्थडे पार्टीला गेली होती. पार्टी संपल्यावर ती घरी आली. घरी आल्यावर बघितलं की तिचे सासू सासरे तिच्या खोलीत आरामात ए सी लावून टी व्हीवर महाभारत बघत होते. हे बघून तिचा पारा चांगलाच चढला आणि तिने तिच्या सासू सासऱ्यांचा अपमान केला. सून त्यांचा असा अपमान करत होते हे बघून अनिलराव आणि सुमनताई यांच्या डोळ्यातून पाणी आलं. सुमनताईंनी त्यांचा अपमान तर सहन केला असता, पण त्यांच्या नवऱ्याचा झालेला अपमान बघून त्या गप्प नाही राहू शकल्या आणि मग त्या सुनेला म्हणाल्या, जरा बोलताना विचार करत जा, तू कुणाशी बोलत आहेस आणि काय बोलत आहेस. आज जरा जास्तच गरम होत होतं, त्यामुळे तुझ्या खोलीत आलो. तुला त्यांच्याशी आदराने बोलायला पाहिजे. समाजात त्यांना मान आहे. बाहेरचे लोक त्यांच्याशी आदराने बोलतात, त्यांचा सन्मान करतात. ते एक डॉक्टर होते. आज त्यांच्याच घरात त्यांची सून त्यांचा असा अपमान करत आहे. त्यांनी आयुष्यात एवढं कमावलं आहे की ए सी बसवून घेणं काही मोठी गोष्ट नव्हती. ते आरामात बसवून घेऊ शकले असते. पण दोन्ही मुलांचं भविष्य बनवण्यासाठी त्यांनी त्यांची सुखसुविधा पा बघितल्या नाहीत. दोन्ही मुलांच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या. पण आज तू ज्या खोलीवर हक्क अधिकार दाखवत आहेस ना, ती पण तुझ्या सासऱ्यांनी पैशाला पैसा जोडून बांधलेली आहे. आरोही म्हणाली, पण सासूबाई, मी असं काहीच बोलले नाही. एसीत बसून महाभारत बघायची एवढीच आवड आहे तर मग तुमच्या खोलीत बसून घ्या. ही तर माझ्या नवऱ्याच्या कमाईची आहे, त्यामुळे यावर फक्त माझाच हक्क आहे. सुमनताई म्हणाल्या, सुनबाई, हे घर तुझ्या नवऱ्याच्या अगोदर माझ्या नवऱ्याचं आहे आणि ज्या नवऱ्याच्या कमाईवर एवढा हक्क दाखवत आहेस, एवढी मिरवत आहेस ना, बहुतेक तू विसरली आहेस की तो आधी माझा मुलगा आहे आणि नंतर तो तुझा नवरा आहे. ते तर आम्ही लोक तुझे अवगुण त्याला सांगत नाही, तो आमचा करत असलेला अपमान त्याला सांगत नाही, नाहीतर तो त्याच्या आईवडिलांचा अपमान कधीच सहन करणार नाही. असं म्हणून ते म्हातारे नवरा बायको त्यांच्या खोलीत निघून गेले. अनिलराव आणि सुमनताई यांना दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा अमित आणि मुलगी नेहा. अमित इंजिनियर आहे, त्याचं लग्न झालं आहे. त्यांना एक मुलगा आहे. ते सगळेजण एकत्र राहतात.
नेहाचं पण लग्न झालं आहे आणि ती तिच्या सासरी अगदी आनंदात सुखात आहे. ती कधीतरी सुट्टीला माहेरी येत असते. अनिलराव त्यांच्या शहरातले एक प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. ते मेडिकल असोसिएशनचे सुपरवायझर आहेत. ते सरकारी नोकरी करतात. त्यांचा स्वतःचा एक छोटासा दवाखाना आहे. ते नोकरीवरून आल्यावर त्यांच्या स्वतःच्या दवाखान्यात जाऊन बसतात. शहरात त्यांना खूप मानसन्मान आहे. सगळेजण त्यांचा आदर करतात. दोन्ही मुलांचं भविष्य बनवण्यासाठी त्या दोघा नवरा बायकोंनी त्यांची स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून दिवसरात्र कष्ट केलं. आजकाल त्यांची तब्येत ठीक नसते म्हणून ते घरातच आराम करतात. अनिलराव नेहमी त्यांच्या बायकोला म्हणायचे, तू बघ, आज आपण आपल्या मुलांसाठी एवढं करतोय ना, उद्या तीच मुलं आपल्या म्हातारपणी आपल्यासाठी पण करतील. तू चिंता करू नकोस, आपलं म्हातारपण खूप सुखात आणि आनंदात जाणार आहे. सुमनताई पण हसत म्हणायच्या, ती येणारी वेळच ठरवेल. त्यांचा मोठा मुलगा अनिलरावांसारखाच इमानदार, प्रेमळ आणि भावूक होता. तो घरातल्या लोकांवर खूप जीव लावायचा. आता तो कमवायला लागला आहे, त्यामुळे तो प्रयत्न करत असतो की त्याच्या आईवडिलांना कुठल्याच गोष्टीची कमी पडू नये. पण त्याच्या बायकोला आरोहीला तिचे सासू सासरे खटकत असतात. ती रोज त्यांचा अपमान करत असायची. ते दोघे नवरा बायको घरातल्या सुखशांतीसाठी आणि घरातले वातावरण बिघडू नये म्हणून त्यांच्या मुलाला काही सांगत नव्हते. पण आरोही बोलताना हे विसरून जायची की ती जे वाईट बोलत आहे, ती जे कृत्य करत आहे तो तिचा मुलगा रोहन बघत आहे, ऐकत आहे. तो त्याच्या आजी आजोबांवर खूप प्रेम करतो. त्याची आई जेव्हा त्याच्या आजी आजोबांना वाईट बोलत असते, त्यांचा अपमान करत असते, ते त्याला अजिबात आवडत नाही. तो लहान असला आहे त्यामुळे तो त्याच्या आईला काही बोलू शकत नाही. मग एके दिवशी रोहनने त्याच्या वडिलांना अमितला रात्री झोपताना विचारलं, पप्पा, तुम्ही तुमच्या आईवडिलांवर प्रेम करत नाही का? अमित म्हणाला, मी जगात सगळ्यात जास्त माझ्या आईवडिलांवर प्रेम करतो, त्यांचा आदर करतो, कारण ते माझ्यासाठी देवाच्या अगोदर येतात. त्यांनी खूप कष्ट करून, त्रास सहन करून आम्हा भावा बहिणीला खूप सुविधा दिल्या आहेत, खूप शिकवलं आहे आणि या योग्य बनवलं आहे की आज आम्ही आमच्या पायावर उभे आहोत. पण आज तू असं का विचारतोयस? अमितने रोहनला प्रश्न केला. रोहन म्हणाला, जर तुम्ही तुमच्या आईवडिलांवर प्रेम करत आहात तर मग तुम्ही मम्मीला का ओरडत नाही? की ती आजी आजोबांशी असं का बोलत असते? त्यांच्याशी वाईट का वागत असते?
अमितने रोहनला विचारलं, काय केलं तुझ्या मम्मीने? मग रोहनने त्या दिवशी घडलेली सगळी हकीकत त्याच्या वडिलांना सांगितली. अमित रोहनच्या तोंडातून हे सगळं ऐकून आश्चर्यचकित झाला. त्याला तर वाटत होतं की त्याची बायको त्याच्या आईवडिलांना खूप मान देते, त्यांची इज्जत करते, त्यांची काळजी घेते, पण ती तर त्यांना खूप वाईट वागणूक देत होती, त्यांना त्रास देत होती. त्याने लगेच आरोहीला आवाज दिला आणि विचारलं, रोहन काय म्हणतोय की तू त्या दिवशी आईबाबांचा अपमान करून त्यांना आपल्या खोलीच्या बाहेर काढलंस? आरोही तोऱ्यात बोलली, मग त्यांनी तर आज सगळी हद्दच पार केली होती. ते माझ्या खोलीत का येऊन बसले? मी त्यांना फक्त समजावून सांगितलं आहे. आणि मग ती थोडा वेळ थांबली आणि म्हणाली, ओहो असं आहे तर, म्हणजे आईवडिलांनी सुनेची चुगली त्यांच्या मुलाकडे केली वाटतं. अमित रागात म्हणाला, तोंड सांभाळून बोल आरोही, ते माझे जन्मदाते आहेत, हे घर त्यांचं आहे, आपण सगळे त्यांच्यासोबत राहतो, ते कुठेही जाऊ शकतात, कोणत्याही खोलीत बिनधास्त येऊ जाऊ शकतात, त्यांना कोणाच्या परवानगीची गरज नाही. तू त्यांना थांबवणारे आहेस तरी कोण? तुला त्यांना बोलण्याचा काहीही हक्क नाही. जर तुला एवढा त्रास होत असेल तर मग तू कुठेही जायला मोकळे आहेस, पण मी माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांना एकटं सोडून कुठेही जाणार नाही. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, रोहन तुझी प्रत्येक गोष्ट नोटीस करत आहे. तू कोणाशी कशी बोलतेस, कशी वागतेस हे सगळं बघत आहे. उद्या असं होऊ नये की तो पण तुझ्यासोबत असंच वागेल जे तू आज माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांसोबत वागत आहेस. माणसाला त्याच्या वाईट कर्माची फळं व्याजासहित परत माघारी मिळत असतात. मी तुझ्यासोबत लग्न यासाठी केलेलं नव्हतं की तू मला माझ्या आईवडिलांपासून वेगळं करशील. मी यासाठी केलं होतं की तू माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करून त्यांची काळजी घेऊन या आपल्या नात्याला पूर्ण करशील, आपल्या घराला प्रेमाने बांधशील. मला त्यांच्यापासून लांब न करता त्यांची शे सेवा करून काळजी घेऊन अजून जवळ आणशील. आरोही म्हणाली, अमित मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. इथून पुढे मी त्यांच्यासोबत असं वागणार नाही, त्यांना मनाला लागेल असं काही बोलणार नाही. आणि रोहन, तू पण तुझ्या मम्मीला माफ कर. अमित अजून काही बोलणार तोपर्यंत त्याचे आई वडील तिथं आले आणि म्हणाले, अरे अमित, तिला माहीत आहे की तिने चूक केली आहे आणि त्या चुकीचा पश्चाताप तिला होत असेल तर तिला माफ कर. आरोही तुझी माफी मागत आहे, तिला मोठ्या मनानं माफ कर. आम्हाला तर तुमचा सुखी संसार बघायचा आहे, अजून काही नाही.
अमित आणि आरोहीने त्यांचे पाय धरून माफी मागितली. मग त्यांनी त्यांना मिठी मारली. ज्या आईवडिलांचा अमितसारखा मुलगा आणि रोहनसारखा नातू आहे, मग त्या आईवडिलांसोबत कधीच काही चुकीचं होणार नाही. अनिलराव म्हणाले, ये बाळा रोहन, तुझ्या आजी आजोबांजवळ ये. रोहन उड्या मारत आजी आजोबांच्या गळ्यात जाऊन पडला आणि दोघांनी त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. आज त्यांचं पूर्ण कुटुंब आनंदात होतं. आज खऱ्या अर्थानं त्यांचं कुटुंब पूर्ण झालं होतं. कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की कळवा.